नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरताना बऱ्याच जणांना अडचण येत आहे. तर जाणून घेऊया नेमकी अडचण कोणती येत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ती अडचण आपण दूर करूया. तुम्ही लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म तर अचूक भरत आहात, पण शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे आणि डॉक्युमेंट्स अपलोड करताना बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत आहे. तुम्हाला माहितीच असेल की पहिलं डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड आणि आधार कार्ड जेव्हा तुम्ही अपलोड करतात तर आधार कार्डच्या तुम्हाला पुढची आणि मागची बाजू ही दोनही बाजू अपलोड करायची आहेत. बरेच जण काय, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आधार कार्डची मागची आणि पुढची बाजू एका क्लिकमध्ये कशी एकत्र करायची. तर यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि टाईप करायचं आहे की merge two photos. Merge two photos click केल्यावर तुम्हाला पहिली वेबसाईट दिसेल पाईन टूल्स. तुम्हाला या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर फर्स्ट इमेजमध्ये तुम्हाला आधार कार्डची समोरील बाजू अपलोड करायची आहे आणि सेकंड इमेजमध्ये तुम्हाला आधार कार्डची मागील बाजू अपलोड करायची आहे. शेवटी तुम्हाला ऑप्शनमध्ये व्हर्टिकली हे क्लिक करायचं आहे. शेवटी मर्ज या बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो हा डाउनलोड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.